तर नमस्कार मंडळींनो, आज आम्ही भैयाच्या हॉटेलवरती गेलेलो आणि तिथं मला भैया लसूणचा मसुरा कसा बनवायचा ते सांगत होता. पहिला त्याने जिरे टाकले आणि लसूण टाकून घेतले आणि त्याला तडका किती मस्त लागलाय तुम्हीच बघा. खरं तर त्यानं ते मसुराला जाळ कसा लागतो तेच बघायला बोलवलेलं, पण खरंच एक नंबर आहे. मी असं पहिल्यांदा बघितलेलं आणि लसूण मसुरा खरंच खूप छान लागतो. तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणखी तुम्ही पण आला ना पुण्याला तर नक्कीच आपल्या गावाकडे नवीनच पुण्यात चालू झालेल्या कामीरच्या मसूरवाल्याला तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि हो, आपल्या गावाकडे खूप जास्त नॉर्मल मसुराच चालतो, पण हे नवीन तुपातला मसुरा आणि लसूणवाला मसुरा खूप जास्त इकडं पुण्यात चालतो आणि लोकांना पण खरंच खूप आवडतो. आणखी माझे पुण्यातलेच फ्रेंड मला भेटायला आलेले आणि त्यांना पहिल्यांदाच मसुरा खायला दिला, तर त्यांना पण खरंच खूप आवडला. तुम्ही पण नक्की या. आणि त्यानं अ, त्याचं टॅब घेऊन आलेला आणि तो वृंदाला दाखवत होता आणि ती इतकी खुश झालेली ते बघून, कारण मोठ्या स्क्रीनवरती गाणी तिनं पहिल्यांदाच बघितली आणि आपल्याला तो आनंद मिळतो, आपण थिएटरला बघायला मिळतो, तिला काय नाही मिळणार, कारण ती छोटी आहे, तिला काय जास्त समजत पण नाही. आणि तिचं सगळ्यात फेवरेट गाणं म्हणजे नाचरे मोरा. ते गाणं लागलं ना तिला इतका आनंद होतो, पण तिला आता काही समजतच नव्हतं की ते सॉन्ग बघू की आनंद व्यक्त करू. आणि सगळे म्हणतात की खरं तर बाळांना स्क्रीन टाईम जास्त दाखवायचं नसतं. तिचा हा टॅबवरचा एक्सपिरियन्स फर्स्ट होता, मे बी तिला खूप आवडला. आणि thank you.